नमस्कार. तर पहा, आज आपण मस्तपैकी लहान मुलांचा बर्थडे असो किंवा आता हळदी कुंकवाचा प्रोग्राम घरोघरी चालू आहेत, तर काहीतरी स्नॅक्स पदार्थ आपण बनवतो आणि लहान मुलांना आकर्षित करेल असा हा पदार्थ आहे. तर हा वडापाव नसून हा उलटा वडापाव आहे. हा आपण मस्त असा वेगळाच पदार्थ बनवलेला आहे, जो तुम्ही मुलांच्या बर्थडे पार्टीसाठी त्यांचे जे फ्रेंड आलेले असतात त्यांना असं मस्त आनंदाने हे खाऊ घालू शकता. तर बघा, मस्त असं आपण हे एका डिशमध्ये सर्व करून तुम्ही वेगवेगळ्या चटण्या बनवून हा पदार्थ बनवून देऊ शकता. तर व्हिडिओला स्किप नका करू, पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी राईट साईडला बेल आयकॉन असेल ती प्रेस करा, म्हणजे जेव्हा जेव्हा माझे छान छान व्हिडिओ येतील त्या त्या वेळेला तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर आता आपण पाहणारच आहोत हा एकदम मस्तपैकी असा हा पदार्थ लहान मुलांना आकर्षित करेल आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा हा पदार्थ तर आपण बघणारच आहोत. तर बघा, एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी सात ते आठ हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि अद्रकचा तुकडा घेतलेला आहे आणि एक चमचा मी आहे अख्खा धणा घेतलेला आहे आणि एक चमचा मी जिरं घेतलेला आहे. आता ह्याची ओबडधोबड आपण अशी पेस्ट करणार आहोत. बघा, पाणी न टाकता ह्याची कोरडीच अशी पेस्ट केलेली आहे. तर एका कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आपण. आता या तेलामध्ये आपण ही राईची फोडणी देणार आहोत. फक्त राईचीच फोडणी देणार आहे मी. आणि आता भरपूर असा क कढीपत्ता पण टाकलेला आहे. आता कढीपत्ता तडतडल्यावर आपण जो सगळा मसाला बनवलेला ड्राय तो आपण ह्याच्यामध्ये तेलामध्ये छान असा मंद गॅसवर असा करपून मस्त परतवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा जो सुवास आहे तो खूप छान येतो. तर बघा, मस्त असा आपण हा तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आता चिमूटभर आपण हळ हिंग टाकलेली आहे आणि अर्धा चमचा आपण हळद टाकलेली आहे. आता हा सगळा मसाला आपण छान असा बनवून घेत आहोत. बघा, मस्तपैकी मसाला हा आपला छान आपण तेलामध्ये तळून घेतलेला आहे. आणि आता हे मी तीन उकडलेले मोड मीडियम साईजचे बटाटे घेतलेले होते, ते उकडून ह्याची सालं काढून ह्याला असे तुकडे तुकडे म्हणजे काप करून घेतलेले आहे त्याचे. आणि ह्याला आता ह्या मसाल्यामध्ये घोळवून छान असा आता ह्याचा एक आपण ना एक मसाला बनवून घेणार आहोत. तर बघा, हा मस्त परतवून घेतलेला आहे. आता चवीनुसार आपण मीठ पण टाकणार आहोत आणि आपण खूप आता ह्याला स्मॅश करून घेणार आहोत उलथानाच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडे जे पावभाजीचं मॅशर असेल ना त्या मॅशरने तुम्ही हे पूर्णपणे हा मसाला असा मॅश करून बटाटे पूर्णपणे एकदम मॅश करून घेतले पाहिजे. आणि मस्त हा मसाला आपण तयार करून घेत आहोत. बघा, पूर्ण बटाटे मॅश करून झाल्यानंतर हा बघा मसाला आपला मस्त असा तयार झालेला आहे. बघा मस्त. आता ह्याच्यामध्ये आपण ना भरपूर अशी कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीरने चव फार छान येते, तर भरपूर अशी कोथिंबीर टाका. तर बघा, हा मसाला आपला मस्त तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला थोड्या वेळासाठी थंड करायचा आहे, पूर्णपणे थंड कराय करायचा मगच हा ह्याचा वापर करायचा आहे, गरम गरम नाही. तर बघा, आपण मस्त थंड करून घेतलेला आहे.
आता ना आपण ह्याचे गोळे न बनवता हा डायरेक्ट आपण हा हे पाव घेतलेले आहेत बघा. ह्या पावांना आपण असा मधोमध असा खड्डा करून घेणार आहोत. तर बघा हा एक पाव घेतलेला आहे मी, ह्याच्यामध्ये बघा असा आपण एक बोटाच्या साहाय्याने असा खड्डा करून घेतलेला आहे बघा. आणि या खड्ड्यामध्ये आपल्याला हे जे आपण बटाट्याचं जे स्टफिंग केलेलं होतं ते मस्त असं आपण ह्याच्यामध्ये आता भरून घेणार आहोत. तर बघा आपण ह्याचे वडे न बनवता डायरेक्ट आपण या पावामध्ये हा मसाला असा स्टफ करून घेणार आहे मस्त. म्हणजे आहे की नाही वेगळा पदार्थ, म्हणजे वडापाव आपण बनवतो त्याच्यामध्ये आपल्याला जो वडे बनवून ते फ्राय करून मग त्याच्यानंतर आपण पावामध्ये भरतो. तर आपण डायरेक्ट हे पावामध्ये मसाला भरून आता हे आपण एक बॅटर बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी बेसन घेतलेलं आहे आणि हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठाने छान कुरकुरीतपणा येईल, त्याच्यामुळे तांदळाचं पीठ घ्या आणि चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत आणि थोडीशी किंचित आपण त्याच्यामध्ये चिमूटभर हळद वापरलेली आहे. तर बघा हळद जास्त वापरू नका, चिमूटभरच वापरा. आणि आता पाणी टाकून आपण मस्त हे असं एकदम घट्टसर असं बॅटर करणार आहे. जास्त पातळ नाही करायचं, घट्टच करायचं आहे. ह्याच्यामध्ये जे गुठळ्या असतील त्या सगळ्या आपण मोडून मस्तपैकी हे बॅटर बनवून घेत आहोत. बघा एका चमच्याच्या साहाय्याने किंवा विस्करच्या साहाय्याने तुम्ही असं हे बॅटर बनवू शकता. इतपत आपल्याला हे असं पातळ पाहिजे बघा. तर आता एक चमचा घेऊन आपण चेक करायचं की आपलं बॅटर व्यवस्थित झालं आहे की नाही. तर बघा चमच्याच्या मागच्या साय साईडला आपण असं हे बघ करून बघायचं. तर बघा बॅटर असं आपलं मस्त छान झालेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण चिमूटभर सोडा वापरणार आहे. तर तुम्हाला सोडा नाही वापरायचा असेल तर नाही वापरला तरी चालेल. आणि थोडंसं पाणी टाकून आपण हा सोडा आता हे करून घेऊया, फर्मेट करून घेऊया. तर बघा मस्त मिक्स करून घेऊया आणि हे बॅटर असा फुगलेला आहे. आता लगेच ताबडतोब आपल्याला वडे आपण डीप करून तळून घ्यायचे आहेत. पावामध्ये आपण जे स्टफिंग भरलेलं होतं ना तो अख्खा पाव आपण ह्या बॅटरमध्ये घोळवून मस्तपैकी बेसनामध्ये बेसनाचं जे आपण बॅटर बनवलेलं त्या बॅटरमध्ये पूर्णपणे बा पाव हा डीप करायचा असतो. पूर्ण बघा हा डीप करून दाखवते आहे मी. हा असा पूर्णपणे सगळीकडून बॅटर ह्याला लागलं पाहिजे बेसनाचं. आणि आता आपण गरम गरम तेलामध्ये ह्याला फ्राय करून घेऊया. तर बघा सगळं असं आपण हे सगळे जे पाव होते ज्याच्यामध्ये आपण मसाला भरलेला हे सगळे आपण छान असे तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. जास्त करपवायचे नाही आहे, जसे आपण वडापावचा वडा तळतो त्याप्रमाणेच हे आपल्याला फ्राय फ्राय करायचे आहे. तर वडा हा उलटा वडापाव आहे, ह्याच्या म्हणजे आपण डायरेक्ट पावामध्ये मसाला भरून आपण हे बनवलेलं आहे. तर तुम्ही हा स्नॅक्स पदार्थ संध्याकाळच्या वेळेला किंवा मुलांच्या बर्थडेसाठी बनवू शकता. खूप छान चांगला पदार्थ आहे हा. किंवा आता हळदी कुंकू पण चालू आहे घरोघरी, तर तुम्ही हळदी कुंकवासाठी पण लेडीज लोकांना म्हणजे तुमच्या मित्रमैत्रिणींना हे स्नॅक्स पदार्थ खाऊ घालू शकता. तर बघा मस्त आपण हे छान असे तळून घेतलेले आहेत पाव.
ज्याच्यामध्ये आपण हे बॅटर पेस हे वड्याचं आपण हे भरून आपण हा वडापाव बनवून घेतलेला आहे. आणि तुम्हाला मिरची आवडत असेल तर मिरची पण तुम्ही तळून घेऊ शकता, छान लागते. भजींबरोबर वडापावबरोबर आपल्याला मिरच्या या खायला आवडतातच. तर बघा मस्त आपण हे सगळे वडापाव असे तळून घेणार आहोत. तर बघा कलर पण खूप छान आलेला आहे आणि असा फुललेला पण आहे. आपण ज्याच्यामध्ये सोडा वापरल्यामुळे बघा ह्याच्या मस्त झालेला आणि तेल तर बिलकुल पिलेलं नाही आहे. बघा ह्याने मस्त झालेला आहे. आता आपण एक एक करून सगळे वडे तळून घेऊया आणि मस्त एका चाळणीमध्ये काढून घेऊया, म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल असतं ते चाळणीमधून ओघळून जाईल. तर बघा मस्त सगळे त आपण वडे तळून घेतलेले आहेत. आता एका पेपर डिशमध्ये तुम्ही हे सर्व करू शकता. तर बघा वरतून असे मी कापून घेणार आहे, याला काप करून घ्यायचं आहे मस्तपैकी आणि आत आतपर्यंत चटणी आपल्याला ही टाकून खायची आहे. तर बघा ही लसणाची चटणी होती मी च घरात बनवलेली, तीच मी ह्याच्यावर टाकलेली आहे, जी वडापाववर खायला छान लागते. आणि मी ओली चटणी पण बनवलेली, ह्याच्यामध्ये मी डाळ, शेंगदाणे आणि मिरची, लसूण, कोथिंबीर ह्याची अशी ओली चटणी बनवलेली, तर त्याची रेसिपी दा दाखवायला विसरली मी. आणि हे टोमॅटो सॉस आहे, लहान मुलांना टोमॅटो सॉस तर फार आवडतं. तर बघा मस्तपैकी आपला हा वडापाव खायला तयार आहे. ह्याला उलटा वडापाव बोलू शकतो आपण. तर बघा मस्त मुलांच्या बर्थडे पार्टीसाठी तुम्ही नक्की त्यांना खुश करू शकता हे असा पदार्थ बनवून. तर तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.